अगं बाया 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 बाया, कसं आहे कष्ट
हो, चल चल.
आहे का? इथं काय आहे? काय काय इथं हातात गटुडं दिसतंय ना, म्हणून वरडा आरडी चालू आहे. दादी बी चुकांडी देऊन गेली.
मग आता काय करायचं? मका मका घरी कुठे गेलतो त्या हा गाडी मुताय गेलता.
हा मग आम्ही तिकडं टॉयलेट वरनं येऊस तर गायब. अयो लेकर, आम्ही राहिलो बाजूला, ह्यांचाच कालवा बघा. हो का? बघू बघू बघू. चला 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 चला, ताटा घेऊन या, ताटा घेऊन या.
तसं नाही, थांबा. इकडे बघा मम्मी. चला चला, या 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 दुदू, चला चला, या या या.
काय पाहिजे? मटक मटक मटक.
बबे.
बरे इथं राहिलं
आव.
लागले. काहीच नव्हतं.
बघा. बघ उड्या मारायला लागले.
मम्मा दोन टोका.
दादी भिजली का?
तो कुठे येत होता काय उघडत होता?
पण तुला मी जाऊ नको म्हणलं होतं.
काय सगळे मुंड्यात मुंड्या घालून बसायचं.
भिजली म्हणल्यावर आता काय भिजली का बघू?
नाही नाही.
बसत होते ना निवाऱ्याला.
हो.
आया गवतवाली होती का तिथं? नाही, गावात नाही. राणीला राणे गवत नाही तुला आज. अरे कशी चाटती छी.
नदीला नाही घातलेलं मारलाय पायपानी नदीला गेल्या गेला आता.
ए पिल्या, तुझा फोटो तिथं हाय, आम्ही बघितला सदुभाऊ चौकात मोठ्या बॅनरवर. हा
ए काय आपली.
हात धुवायला होय. चला मग बघा आता सध्याचा व्हिडिओ, उद्या तर उद्या बघू. पावसानं बघा की आमची किती आपदा केली व काय सुद्धा ना बघा. सकाळची चूल हाय अशी झाकून ठेवली.
काय आहे?
चूल चूल.
हा.
चला बाय बाय.